मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने महत्त्वाचा जीआर निर्गमित केला. लाडक्या बहिणीनो, जीआर म्हणजे जो केवायसीचा जो जीआर आहे आता निर्गमित करण्यात आला आहे. हा जीआर बद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. केवायसीची शेवटची तारीख काय असणार आहे, सर्व लाडक्या पात्र लाडक्या बहिणींना हा केवायसी करण्यात इथं भाग पाडण्यात आला आहे. महिलांची पडताळणी प्रमाणीकृत करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन जे आहे करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींनो, त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वेबसाईट पोर्टलवर ई केवायसी सुविधा सुद्धा उपलब्ध देऊन ही पात्र लाभार्थ्यांची महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार सीडिंग जे आहे, आधारची केवायसी जी आहे करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता मुख्यमंत्री ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवर सदरची ई केवायसीची सुविधा हा उपलब्ध करून देण्यात आले. वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ई केवायसी बाबत करावयाची कार्यवाही जी आहे, लाडक्या बहिणीचा माहितीचा फ्लो चार्ट इथं प्रसारित करण्यात आलेला आहे, देण्यातसुद्धा आलेले. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना महिलांना जे पडताळणीसाठी प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात जे आहे प्रत्येक वर्षाला केवायसी करणे बंधनकारक असणार आहे. दिनांक आजच्या दिनांकापासून म्हणजेच 18 सप्टेंबर 2025 पासून ते 2 महिन्यांपर्यंत जे कालावधी असणारे मित्र लाडक्या बहिणींनो, ई केवायसीसाठी आज म्हणजेच 18 सप्टेंबर ते 18 नोव्हेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला केवायसी करणे बंधनकारक आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, केवायसीचा जो चार्ट आहे ते बघूयात. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रत्यक्षात ई केवायसी बाबत कारवाईबाबत माहितीचा जो फ्लो चार्ट आहे लाडक्या बहिणींनो, तो कसा असणार आहे तुम्ही ते संपूर्ण बघू शकता. मुख्य पृष्ठावर गेल्यानंतर तुम्ही ladkibahin.maharashtra.government या वेबसाईटवरला गेल्यानंतर मुख्य पृष्ठावरती ई केवायसी बॅनरवर क्लिक करा आणि केवायसी फॉर्म उघडेल. ई केवायसी फॉर्म उघडल्यानंतर तुम्हाला तिथं आधार संलग्न जो तुमचा आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकून घ्यायचा आणि त्या नंबरला आधार नंबरला जो OTP येईल मोबाईल नंबरवरती OTP तुम्हाला इथं समाविष्ट करायचा आहे. जर समाविष्ट केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन येईल, ई केवायसी आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल किंवा आधार क्रमांक लाभार्थ्याचा मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल किंवा होय किंवा नाही नाही असं जर आलं, हो नाही जर असेल लाडक्या बहिणीनो आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पात्र यादीत नाही असा संदेश जर तुम्हाला आला किंवा होय आला, लाभार्थ्यांना आधार लिंक मोबाईलवर प्राप्त झालेला OTP स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. क्लिक केल्यानंतर त्यानंतर ई केवायसी पती किंवा <clears throat> वडील यांचा आधार क्रमांक टाकून तुम्हाला पडताळणीसाठी जो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला त्या नंबरवर OTP send करायचा आहे. सेंड केल्यानंतर तो 6 अंकाचा OTP आल्यानंतर तो OTP तिथं समाविष्ट करायचा आहे. यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे. खालील बाबीप्रमाणे डिक्लेरेशन करण्यात येणार आहे.
तुम्हाला जे डिक्लेरेशन तुम्हाला ते जोडायला लागणार आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य किंवा कायम कर्मचारी म्हणून कर्मचारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त योजने वेतन घेत नाही असा तुम्हाला इथं नाही करायचं आहे. नाही केल्यानंतर 2 नंबरचं जे ऑप्शन तुम्हाला दिसेल लाडक्या बहिणीनं, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित किंवा एक अविवाहित विवाहित महिला लाभ घेत आहे असं तुम्हाला होय करायचं आहे. आणि नंतर चेक बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट तुमची केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला प्राप्त होईल. ही एक महत्त्वाची बातमी लाडकी बहीण तुम्ही इथे बघू शकता स्क्रीनवरती ladkibahin.government.maharashtra.government.in या वेबसाईटवरती हे नवीन अपडेट आता सुद्धा आलेलं नाही, कारण की हे अपडेट लवकरच येणार आहे. लाडक्या बहिणींनो, एक महत्त्वाची बातमी होती. असेच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.